नमस्कार, मी Rahul Kulkarni. श्री छगन भुजबळ यांच्या संदर्भातली आणि OBC समाज घटकासंदर्भातली महत्त्वाची बातमी. कॅबिनेटच्या आधी जी एक प्री कॅबिनेटची मीटिंग असते त्या मीटिंगमध्ये श्री छगन भुजबळ यांनी आपला राग व्यक्त केला आणि त्यांचं असं मत आहे की ज्या पद्धतीनं आरक्षणासंदर्भामध्ये राज्य सरकारनं हा निर्णय घेतला तो काही योग्य नाही आहे, ओबीसीवरती अन्याय करणारा आहे आणि एवढे वरिष्ठ नेते असलेले छगन भुजबळ हे आज कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित राहिले नाही. त्यांनी आपली नाराजी त्या कृतीतनं दाखवून दिली. छगन भुजबळांचा राजकीय इतिहास ज्यांना माहिती आहे त्यांनी शिवसेना ही ओबीसीच्या मुद्द्यावरतीच सोडली होती. अर्थात त्याच्यामागे एक सुप्त संघर्ष जो शिवसेनेमध्ये सुरू होता त्या संघर्षामध्ये मनोहर जोशी आणि छगन भुजबळ असं एक टोक होतं आणि बाळासाहेब ठाकरेंनी मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये विरोधी भूमिका घेतल्यानंतर छगन भुजबळांनी शिवसेना सोडली. ते शिवसेनेतलं पहिलं मोठं बंड आणि शिवसेना सोडून ते शरद पवारांच्या तेव्हाच्या काँग्रेसमध्ये सहभागी झाले आणि शरद पवारांनी सुद्धा मंडल आयोगाची अंमलबजावणी केली. आणि मी नेहमी म्हणतो की शरद पवारांचा तेव्हाचा जो राजकीय निर्णय आहे त्यामागचं ओबीसी संदर्भातला त्यामागचं राजकारण पण नीट लक्षात घ्यायला हवं. नंतर मग छगन भुजबळ हे काँग्रेसमध्ये स्थिरावले, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थिरावले, ते उपमुख्यमंत्री झाले, गृहमंत्री पदाचा काळ त्यांच्याकडे, ते गृहमंत्री पण होते. आत्ता छगन भुजबळ यांनी ह्या मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्यासंदर्भामध्ये तीव्र अशी भूमिका वेळोवेळी मांडली. ते स्वतः अंतरवाली सराटीच्या चौकामध्ये जाऊन त्या तिथं त्यांनी जोरदार भाषण केलं. जेव्हा बीडमध्ये आणि माजलगावमध्ये नको तो प्रकार घडला त्याच्यानंतर छगन भुजबळांनी तिथे जाऊन पाहणी केली आणि ह्या सगळ्या प्रकारामागे कसं ओबीसींना, स्पेशली माळी समाजाच्या लोकांना, वंजारी समाजाच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे ते सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर पण सांगितलं. त्यात छगन भुजबळांची ही अशी नाराजी काही परवडणारी नाही, कारण छगन भुजबळ हे त्यांच्यावरती झालेल्या गैरव्यवहाराच्या आरोपाच्या नंतर सुद्धा त्यांची ओबीसी समाजातली जी प्रतिमा आहे ती आक्रमक ओबीसी चेहऱ्याचा नेता, अभ्यासू नेता, आक्रमक भाषेतनं प्रत्युत्तर देणारा नेता अशीच आहे. आणि म्हणून हे सगळे त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे जे कथित आरोप आहेत ते मागं पडून आत्ता मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनानंतर त्यांची प्रतिमा ओबीसी समाजामध्ये उजळ झालेली आहे. आणि अशा छगन भुजबळ यांनी आत्ता ओबीसीच्या संदर्भामध्ये सरकार नाराजी, सरकार अन्याय करतं आहे अशी भूमिका व्यक्त करून मंत्रिमंडळाच्या बहिष्कार, मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं ही मोठी गोष्ट आहे. कारण एकतर ओबीसी समाजामध्ये काल ज्या पद्धतीचा जी आर सरकारने काढला त्यावरून राजकीय आरक्षण आपलं संपलं, आपल्याला जे काही मिळणार होतं ते बहुसंख्याकांनी दांडगाई करून ते हिसकावून घेतलं असा एक भाव आहे. त्यामुळे कुणी काहीही म्हणत असलं की यामुळं ओबीसी आणि मराठा अशी दरी पडलेली नाही आहे किंवा पडणार नाही, तशी दरी पडलेलीच आहे आणि त्या दरीचं राजकीय व्यक्त होणं हे विधानसभा निवडणुकीमध्ये दिसलेलंच आहे. त्यामुळे आता त्यात फारसा काही फार फरक पडेल असं नव्हे, पण ओबीसी जे विखुरलेल्या सगळ्या तीनशे साडे साडेतीनशे जाती त्यांना एका एक गठ्ठा नेतृत्वाची गरज आहे. जशी मराठा समाजाला मनोज जरांगे पाटील यांच्या निमित्तानं एक सर्वसामान्य नेतृत्व मिळालं, तसा संख्येनं हा समाज विखुरलेला असल्यामुळं तसं एक गठ्ठा नेतृत्व ह्या समाजाकडे नाहीये. पण त्यातल्या त्यात छगन भूजबळ यांना सार्वत्रिक पाठिंबा आहे असं दिसतं आहे. आणि मग बाकीचे काही लोक बोलतच आहेत, जसं लक्ष्मण हाकेने एक मोठी घोषणा केली की ते बारामतीमध्ये येत्या पाच तारखेपासनं उपोषण करत आहेत. त्यांनी बारामतीची का निवड करावी हेही फार इंटरेस्टिंग आहे, कारण त्यांचा आणि अजित पवारांचा अलीकडच्या काळामधला जो काही संघर्ष दिसतो आहे, व वक्तृत्व वक जे काही बोलतायत ते त्या पार्श्वभूमीवरती की छगन अजित पवारांनी त्यांनी खूप वेगळ्या आपल्या वक्तव्यातनं टार्गेट केलेलं आहे. कालच अजित पवार म्हणाले की त्यांच्या बोलण्याला मी काही फारशी किंमत देत नाही वगैरे, पण वेळोवेळी अजित पवारांना ते ओबीसीचे मारक असं ठरवतात आणि अर्थमंत्री म्हणून अजित पवारांनी कसा सारथीवरती अन्याय केलेला आहे हे महाज्योतीवरती हे सतत ते सांगत राहतात. आणि मग तोच धागा आज छगन भूजबळ यांनी घेतला आणि ओबीसी घटकावरती कसा अन्याय सुरू आहे असं ते म्हणाले. त्यामुळं एक महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारनं जो सव्वीस ऑगस्टला घेतला होता त्या संदर्भातला जी आर काढण्याचा आज निर्णय झालेला आहे असं दिसतं आहे. आणि तो जी आर आहे, जसं मराठा समाजासाठी एक उपसमिती गठीत झाली आणि त्या उपसमितीचे प्रमुख म्हणून श्री राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती झाली आणि ज्यांनी आता मनोज जरांगे पाटील यांचा ह्या संदर्भातल्या आंदोलनादरम्यानचा जो काही तोडगा काढला तो त्याचं संपूर्ण क्रेडिट या उपसमितीला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. तशीच एक उपसमिती आता ओबीसी संदर्भामध्ये सव्वीस तारखेलाच एक निर्णय झाला होता भटक्या विमुक्त आणि ओबीसींच्या समाज घटकासंदर्भामध्ये. ती उपसमिती आजच स्थापन होईल आणि त्याचं अध्यक्षपद श्री छगन भूजबळ यांच्याकडे असेल आणि बाकी मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या इतर सदस्यांची, भाजपच्या सदस्यांची आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सदस्याची ह्या समितीमध्ये निवड होईल. ही समिती काय करेल तर महाज्योती असेल, कारण मराठा समाजासाठी वेगवेगळ्या ठिकाणी हॉस्टेल्स उभारण्यात आलेली आहेत. काही ठिकाणी तर अगदी मेरीची इमारत ताब्यात घेऊन त्या ठिकाणी नाशिकमध्ये तिथे मराठा समाजासाठी हॉस्टेल मुला आणि मुलीसाठी केलेलं आहे. तशीच हॉस्टेलची गरज ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांना आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना जिथे हॉस्टेल मिळत नाही तिथे सरकार साठ हजार रुपये वार्षिक अनुदान देतं, तसं अनुदान आम्हाला मिळायला हवं. जसं शिष्यवृत्ती वेगळ्या अंतर्गत किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून जे भारतीय जनता पार्टी सांगते की एक लाख मराठा उद्योजकांना आम्ही मदत केली आणि त्यांना कर्ज पुरवठा केला, तशाच महामंडळाची गरज, हॉस्टेलची गरज, असं सगळं मत आहे छगन भूजबळ आणि ओबीसी नेत्यांचं. तसं होत नाही आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये एक आकडेवारी दाखवून दिली होती लक्ष्मण हाके आणि मंडळींनी, मंगेश ससाने वगैरे मंडळींनी, की मराठा विद्यार्थ्यांच्या तुलनेमध्ये ओबीसी विद्यार्थ्यांवरती कसा अन्याय होतो आहे, खास करून त्यांची शिष्यवृत्ती वेळेवर दिली जात नाही आहे, त्यांचं स्टायपंड मिळत नाही आहे आणि एक प्रकारे मोठ्या मोठ्या प्रशासकीय इमारती ज्या मराठा विद्यार्थ्यांसाठी पुण्यामध्ये उभारल्या जात आहेत, तसं न करण्यामागं अजित पवार हे कारणीभूत आहेत असं सांगत ह्या लोकांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतलेली होती. आणि त्यामुळं आता आता दिसतं असं आहे या संदर्भामध्ये कालच्या जी आर नंतर ज्या पद्धतीनं ओबीसी समाज नाराज झालेला आहे, त्या समाजातली काही प्रमाणातली नाराजी दूर करण्यासाठी आता ह्या मंत्रिमंडळ उपसमितीचा आजच जी आर निघेल असं दिसतं आहे आणि छगन भूजबळ हे त्याच्या अध्यक्षपदी येऊ शकतात. अर्थात केवळ एवढ्या एका उपसमितीनं ओबीसी समाजातली नाराजी दूर होईल असं चित्र दिसत नाही. राज्य सरकारनं जे आत्ता स्टँड घेतला आहे, जी भूमिका घेतली आहे की आम्ही कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून कुणालाही दिलेलं नाही, तशी स्थिती नाही आहे. ओबीसी समाजातला एक मोठा आरक्षणातला घटक म्हणून मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांचा निश्चितपणे त्याच्यात समावेश होणार आहे. सरसकट मराठे नाही, पण ज्या ज्या मराठा समाजातल्या मंडळींची कुणबी अशी नोंद आहे त्या सगळ्यांची नोंद आता ओबीसी प्रवर्गामध्ये झालेली आहे. त्यामुळे ते संख्याबळ वाढलेलं आहे आणि त्यामुळे ती एक प्रकारची अस्वस्थता आहे. त्याशिवाय मराठवाड्यामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सरपंचपद, सभापतीपद, जिल्हा परिषदांचं अध्यक्षपद हे मिळत होतं, नगराध्यक्षपद, ते आता मिळणार नाही असं जवळपास प्रत्येक ओबीसी घटकाला वाटतं. हा जो संशय आहे तो संशय दूर कसा करणार? खास करून राजकीय आरक्षणाची कोणीच मागणी केलेली नसताना मराठा समाजाला जो जी आर आता लागू केलाय त्याच्यात राजकीय आरक्षण का वगळलं नाही असा जो भाग होता त्या संदर्भामध्ये मात्र अजूनही राज्य सरकारची स्पष्टता ओबीसी समाजाला हवी आहे. आपला प्रयत्न काय, जे घडतंय जसं घडतं आहे त्यातले मधले अर्थ काय ते महाराष्ट्राला सांगायचे आणि ते सांगत असताना स्वतःही आपण त्याचा अभ्यास करायचा. Thank you.